आता घरीच बनवा बेकरीसारखे मस्त खुसखुशीत नानकटाई, तीही ओव्हनमध्ये. त्यासाठी एक कप मैदा, अर्धा कप बेसन आणि पाव कप बारीक रवा हे सर्व चाळून घ्यायचं. मग यात दोन चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर, वेलची पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून खायचा सोडा घालून चाळून घ्यायचं. आता एका बाउलमध्ये घेऊया अर्धा कप घट्ट तूप. तूप आपल्याला घट्टच वापरायचं, पातळ असेल तर फ्रीजमध्ये ठेवून घट्ट करून घ्या. यात एक कप पिठी साखर घालायची आणि दहा मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं. मग यात चाळून घेतलेले ड्राय इंग्रेडियंट्स ॲड करायचे व छान मिक्स करायचं व याचा एक डो करून घ्यायचा. मग चमच्याच्या साहाय्याने पेढ्यासारखे छोटे छोटे biscuit बनवून ओव्हन प्लेटला तूप लावून यात biscuit ठेवायचे व ओव्हन कन्व्हेक्शन मोडला वन एटी डिग्रीला प्रीहीट करून घ्यायचा आणि अठरा ते वीस मिनिटं biscuit ओव्हनला बेक करून घ्यायचे. मस्त खुसखुशीत बेकरीसारखी नानकटाई तयार आहे.